आज आपण मलबार हिल ताडदेव एम पी एम या ठिकाणी आलेलो आहे. या ठिकाणी आज श्री संत रोहिदास सेवा मंडळ या ठिकाणी चर्मकार समाजाचे आराध्य दैवत असलेले संत शिरोमणी रोहिदास महाराज जयंती या ठिकाणी नेहमीप्रमाणे साजरी होत आहे. आपल्या ठिकाणी या ठिकाणी या मंडळाचे अध्यक्ष हरिचंद्र पोटे, सेक्रेटरी विश्वनाथ शिंदे यांचे आपण चर्चा करूया.
या मंडळाला हा सप्ताह करताना अठ्ठेचाळीस वर्ष पूर्ण झालेले आहे आजपर्यंत. आणि या ठिकाणी आम्ही अनेक योजना राबवतो. लहान मुलांना पुस्तके वाटप, वह्या वाटप, त्याचप्रमाणे त्यांना खेळणी, या ठिकाणी लहान मुलांसाठी बालवाडीची देखील सोय केलेली आहे. या ठिकाणी सकाळी बालवाडीला मुलं येतात, त्यांना मोफत आम्ही या ठिकाणी अ, शिक्षण देतो. तसेच अनेक असे सणाचे कार्यक्रम या ठिकाणी आम्ही साजरा करतो. कोणाकडूनही वर्गणी घेत नाही. मंडळ हे स्वतः स्वखर्चाने आम्ही हे सर्व करत असतो.
अ, शिंदे आहेत, यांची देखील आपण मत जाणून घेऊया. तुम्ही काय स- बोलणार या संदर्भात?
गेली पन्नास वर्ष एकोणीसशे शहात्तर पासून या मंडळाची स्थापना झाली. संस्थापक आम्ही सगळे इथेच आहोत. अ, गजरे आहेत, शिंदे आहे, अ, पो- पोटे साहेब आहेत. पोटे साहेब नगरसेवक होते, त्याच्या अगोदरपासून या मंडळाची स्थापना केली आहे. आणि त्याच्यानंतर आम्ही या संत रोहिदास सेवा मंडळाच्या अ, मार्फत रोहिदास जयंती साजरी केली. एकोणीसशे शहात्तर अठ्ठ्याहत्तरपासून आम्ही रोहिदास जयंतीचा कार्यक्रम साजरा करत असतो. यामध्ये किमान हजार ते दोन दोन हजार, दोन ते तीन हजारपर्यंत लोक आम्ही जेवू घालतो. आणि अ, विविध कार्यक्रम, बालवाडी चालते, व्यायामशाळा चालवतो. आता व्यायामशाळेची जरा सोयी गैरसोय थोडी आहे, पण व्यायामशाळा वगैरे सर्व अ, आम्ही स्वखर्चाने करतो.
महाराष्ट्र नगर अ, चे जड- जडणघडण या ठिकाणी झाले. या ठिकाणी उंच उंच टॉवर झाले. तर इकडचे जे रहिवासी पूर्वी झोपडपट्टीमध्ये राहत होते, इकडच्या विकासकांनी त्यांना इमारतीमध्ये घरे दिलेले. परंतु आपल्या शेजारी असलेले नवी जायफळवाडी त्या ठिकाणी देखील पूर्वीपासून जे अ, विठ्ठल रुक्मिणी मंदिर आहे, त्या मंदिराची अवस्था आपण बघ बघत असाल, त्या त्या मंदिराच्या जी वास्तू आहे, डागडुजी किंवा काय स्थलांतर, त्या संदर्भात आपण काय बोलणार?
जायफळवाडी इथूनच आम्ही प्रेरणा घेतलेली आहे, त्यांच्यापासूनच आम्ही प्रेरणा घेतलेली आहे. आणि आमचं हे नवमहाराष्ट्र नगर हे आमचं क्षेत्र आहे. या क्षेत्रामध्ये आम्ही सर्व क- करतो. फक्त जायफळवाडीच्या मंदिराची हे देखभाल करायची असेल तर आम्ही ते कार्यकर्ते आमच्याकडे आल्यानंतर आमचं मंडळ तुम्हाला सहकार्य करेल.
सोबत अ, सामाजिक कार्यकर्ते इथे या ठिकाणी आहेत गजरे, आपण यांची देखील प्रतिक्रिया जाणून घेऊया. काय सांगणार या रोहिदास जयंती संदर्भात?
हॅलो, संत रोहिदास सेवा मंडळ हे जवळजवळ अठ्ठ्याहत्तर पासून स्थापन झालेलं असून तेव्हापासून रोहिदास जयंती ही आम्ही साजरी करत असतो आणि साजरी करत असताना तीन दिवसाचा हरिनाम सप्ताह आम्ही इथे देवाचं नाव घेण्यासाठी आम्ही ते करत असतो. आणि त्याचबरोबर आमच्या रोहिदास मंडळामध्ये आपल्या चर्मकार समाजाची जी सेवा करायची ते मंडळ करत असतं. बस.
आपल्यासोबत ज- आपण बोलतो की पुरुषाच्या खांद्याला खांदा जोडून महिला देखील असतात. या ठिकाणी देखील आपल्याकडे महिला वर्ग आहे, आपण त्यांची देखील प्रतिक्रिया जाणून घेऊ. तुम्ही काय सांगणार?
आम्ही तेच सांगणार की आमच्याकडे बघा, एवढं पोटे साहेब करतात, त्यांच्या मागे आम्ही महिला सगळ्या उभ्या असतो. संपूर्ण आपल्या काचच्या सगळ्या महिला खाली उतरतात. याच्यानंतर आमचं तर जेवण झाल्यानंतर हळदी कुंकू परंपरा ही पहिल्यापासून आमची नेहमी चालू असते.
मन चंगा तो कटौती में गंगा, अशा आप संत शिरोमणी रोहिदास महाराज इथे सांगून गेलेले आहेत. त्यांच्याच परंपरेवरती या ठिकाणी श्री संत रोहिदास अ, रो- रोहिदास सेवा मंडळ कार्यरत आहे. पाहत राहा twenty four Divya Maharashtra news, Mumbai.